संत मुक्ताई आणि गोविंद पंत यांच्या पालखीची Beed शहरामध्ये भेट झाली. आजोबा नातीची भेट होताना वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष केला. यावेळी Beed शहरातल्या मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केलेली होती. मुक्ताई पालखी सोहळ्याचे प्रमुख मानकरी आणि गोविंदपंत समाधीचे विश्वस्त उपस्थित होते. गोविंदपंत मुक्ताईचे आजोबा आहेत. Beed शहरामध्ये त्यांची समाधी आहे आणि पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण करणारी मुक्ताईंची पालखी 2 दिवस Beed शहरामध्ये आजोबांकडे विसावली होती. Beed शहरातून पालखी आता पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली आहे.
भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आधी आणि अशा त्र्यंबक पंतांच्या वंशामध्ये पुढे गोविंद पंत आणि गोविंद पंत नंतर विठ्ठल पंत आणि त्यांच्या पोटी धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानदेव महाराज म्हणजे ज्ञानेश्वर महाराज नाही, त्या चारही भावंडांचा जन्म ज्यांच्या कुशीतनं झाला, ज्यांच्या पोटी झाला, ज्या वंशामध्ये झाला, असे गोविंद पंत त्यांची समाधी इथे चंपावतीच्या तीरावर या नगरामध्ये असल्यामुळे, बिंदुसऱ्याच्या तीरावर असल्यामुळं एक आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जेव्हा या शहरामध्ये येतो तेव्हा या गोविंदपंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन आईसाहेबांच्या पादुका इथं आणून एक भावनिक क्षण जे आजोबांच्या नातीचा भेटीचा प्रसंग आपण दरवर्षी साजरा करतो.